आहे चांगल्या आजच्या काही घडामोडी थोड़ पुण्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे स्वारगेट बस स्थानकातील शोशाही बस मध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे या प्रकारा खळबळ उडाली आहे संबंधित सव्वीस वर्षाची तरुणी पुण्यातून फलटणच्या दिशेनं निघाली होती स्वारगेट एस टी स्टँड परिसरात आल्यानंतर एका ठिकाणी ती थांबली होती यावेळी एका अनोळखी इस्मानं तिला तिची एसटी दुसऱ्याच ठिकाणी थांबली असल्याचं सांगितलंय माझी एस टी याच ठिकाणी थांबते मी तिकडं जाणार नाही असं मुलीनं ना त्या इस्माला सांगितलंही मात्र मुलगी एकटी असल्याचा फायदा घेत त्या तरुणानं तिला त्याच्या शब्दात अडकवलं स्वारगेट एस टी स्टँड परिसरात असलेल्या एका अंधाराच्या ठिकाणी एक शिवशाही बस उभी होती या ठिकाणी ती मुलगी गेली आणि तिनं ही एस टी तर बंद आहे असं देखील सांगितलं परंतु टॉर्च लावून आतमध्ये जा ही एस टी काही वेळात फलटेनला निघेल असं नराधमानं तिला सांगितलं आणि स्वतः सुद्धा बसमध्ये शिरला नराधा मानव शिवशाही बसमध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार केलाय पहाटे 5:30 च्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडलाय हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे पोलिसांनी बलात्काराचा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आरोपीची ओळख पटवली आहे दत्तात्रय रामदास गाडे असं फरार आरोपीचं नाव आहे आरोपी गाडे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे फरार आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत स्वारगेत पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय आरोपीची ओळख ही पटली असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची आठ पथके रवाना करण्यात आली आहेत गजबजलेल्या बस स्थानकात हा था प्रकार घडल्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न चवाट्यावर आलाय ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद